हम तुम्हारे साथ हैं. आता कसं वाटतं? गोड गोड वाटतंय. आता कसं वाटतं? गोड गोड वाटतंय.
आपण जल्लोष करण्यात येत आहे, निकालाकडे कसं बघतात?
मला असं वाटतं का नुकत्याच चार महिन्यापूर्वी जी काही लोकसभेची निवडणूक झाली त्याचा वचपा खऱ्या अर्थानं विधानसभेला सर्वच महाराष्ट्रातील मतदारांनी या ठिकाणी काढलेला आहे. का लोकसभेला जे काही फेक नेरेटिव्ह या ठिकाणी के की करण्यात आलं होतं त्याचा वचपा महाराष्ट्राच्या मतदारांनी या ठिकाणी काढला आणि या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे काही पहिले अडीच वर्ष आणि त्याची तुलना उर्वरित अडीच वर्षाची केल्या केल्या गेली आणि त्यामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी जे लोकाभिमुख निर्णय या ठिकाणी घेतले, सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू ठेवून अनेकांच्या कुटुंबांना म्हणजे माझी लाडकी ब मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, वीज बिल माफ असेल, एक रुपयात पीक विमा असेल, असे अनेक निर्णय त्यांनी घेतले आणि मला असं वाटतं का त्याचंच रूपांतर या मतामध्ये होऊन एक क्लीन स्वीप महायुतीला या ठिकाणी मिळालेलं आहे. खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फड फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं मनापासून या ठिकाणी आम्ही सर्वच जनता त्यांनी जे केलेलं काम आहे त्याचं हे फळ आहे आणि म्हणून त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
खरं तर महाराष्ट्र हा प्रतिगामी विचारांचा आहे, हे पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या जनतेनं दाखवून दिलंय. केवळ शिव्या शाप टीका करून चालत नाही, तर विकासानंच विकासाचं उत्तर द्यायचं असतं. मला वाटतं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेल्या कामाचा हा विजय आणि अर्थातच ही निवडणूक ही माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली. त्यामुळे सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे, शिवसैनिकांचीच काय महाराष्ट्रातल्या प्रत्येक लाडक्या बहिणीची, भावांची इच्छा आहे की पुन्हा एकदा महाराष्ट्रात माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री व्हावेत.